कि्याक पाच पाचांक संघ कार्यक्रम जरी सांगलो जाल्यार पाचां सांग सुमार सगळी जणां हांगासर भर गर्दी म्हाका आणि ही खंयसर तरी श्रोत्याची भक्ती असा आणि त्या श्रोत्याच्या भक्ती तितलेच दाद दिवपी आयज महेश काळेजी असले आयज फक्त कार्यक्रमान आम्ही हंगासर कार्यक्रम गायनाचो कार, कार्यक्रम आयकूंक ना अनेक गोष्टी शिकले आणि ते अनेक गोष्टी शिकत असताना आम्ही सुद्धा थोडेशे मनाच्यान असे दिसले की नव्या वर्षाचा संकल्प किती असपाचो किंवा दिसता बींग पब्लीक फिगर म्हाका थोडे फोन आले आणि त्यांच्या विचारले तुमचा नव्या वर्षाचा संकल्प कितें आणि सदांच टायम जो आसा पण इट्स अ रेफरल रेफरल म्हणजे आमच्या आईच्या ह्याच्याप्रमाणे आम्ही म्हणटा आईच्या बारा वतात एकतीस जानेवारी एकतीस डिसेंबर जाता आणि फाल्यांचो दीस आम्ही घेतात वीथ रिस्पेक्ट टू सम अदर कंट्री इट इज विथ अ टायम लॅब्स बरोबर की ना पण हे सगळे आसतना असताना दिसता प्रत्येक दीस असो एक नवीन संकल्प करतो आणि आयच्या दिसा एक ट्रेंड सेट झाला आणि सांखळी हेज बिकम अ ट्रेंड सेटर मानता काय ना हांव इतलें म्हणून की सांखळी जेन्ना ट्रेंड सेटर जाता आयज आयच्या घडे या पूर्ण जाण पूर्ण गोयातल्या आयला आणि दिसता हो ट्रेंड जो सांखळी गांवांत सेट केला असा तो तुम्ही बी करतले न्ही ताडिओ आयकूंक आयोग होय आयकूंक येवंक ना हो ट्रेंड सेट जाय आमच्या भितर कितलेशेच उपजत असे कलाकार जांची शैली गायनाची जी करपा खातीर खूब काल जेन्ना श्री महेश काळेजी कडेन अनौपचारिक बैठक झाली आणि त्यांच्याकडे जेन्ना उलोवप झाले ताणें सरळ सांगले की ताचे जर स्टुडंट पळले जाल्यार इंटरनॅशनली सगळे स्टुडंट आसा बिकॉज महेश काळे स्कूल ऑफ म्युझिक ह्याच्यात खूप जण इंटरनॅशनली जुळलेले असा एज अ स्टुडंट बट ताणी सांगले गोय जरी बारीक राज्य असले आणि ताजेले स्टुडंट्स जे असा पण ते पिकअप अप व्हेरी फास्ट आईज आमच्याकडे खूप बऱ्यातलं बरं इन्फ्रास्ट्रक्चर असा जे तर आम्ही म्हणतात कॉलेज ऑफ आर्ट्स असतले कॉलेज ऑफ म्युझिक असतले आपण लहानपणांच्या म्हणजे त्या बालभवनच्यान आणि त्याच्या उपरांत कला अकादमीन आश्रय दिले अनेक म्युझिक सेंटर्स असतली हतुल्यान वेगवेगळ्या आम्ही म्युझिक जे असं पण हेका वेगळ्या तरेची गती दिवपाचो प्रयत्न म्हाका दिसता सगळ्या पालकांनी पालकांनी पालका आज संकल्प घेवपाचो आणि आपले भुरगे जर ह्या कला क्षेत्रांत जर बरे न्ही जाल्यार तेका तेको दिवपाचो गरज असा कित्याक आज हा म्हणटा आई आमचे महाराष्ट्रातून येलेले महेश काळे जे असा पण नी ते इतले सुंदर गायता फाला आमचा भुरगो आणि त्यांनी मुजरत सांगले आई जेव्हा आपण नाते सांगता म्हणजे गुरु जे आशिले जितेंद्र अभिषेकी जे आशिले हे माझे गुरु आणि ह्या गुरून जेव्हा इतले बरे शिष्य तयार केले जर ह्या मातीन खूपशे असे कलाकार निर्माण करण्याची ताकद असा पद्मिनी फाउंडेशन तुमचे खूप खूप उपकारी असा मग खबर असा आई ह्या फुडल्या पार्किंग असा ह्या जग्यावर कार्यक्रम दोघं म्हणजे एकतीस तारखेक आमच्याच कडे येथे तुम्ही तुमचे थं कर ना <laughs> खूप बरं दिसले आयच्या ह्या कार्यक्रमची म्हणजे उलव थांबता असताना तुम्हाला नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा दिलेशेच जण हिंदू नवंवर्ष मनता कितलेशेच जाण म्हणतात तसे इंग्लिश कॅलेंडरा प्रमाणे नवं मनयता पण मला दिसता सगळ्या हेतर वेळ जो आई तो प्रत्येक फावटी एक नवो संकल्प फुडें सरता आणि त्या नव्या संकल्पान आम्ही सगळीं जाणां फुडें वचपाची गरज आसा तुम्ही मुजरत पूर्ण हांगासर आयली ही सांज ही आ, आ, आ,